मात्र आता प्रश्न असा आहे की मुख्य ज्या समोर आहेत त्याच पक्षाने पक्षा विकास आघाडीला समर्थन दिलं मी काय एवढंच बोललेलो आहे प्रत्येकाला निवडणूक हक्काली लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य काय प्रॉब्लेम नाही आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय जी तर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटांनी त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरावंच लागेल मग आम्ही तेवढे तसे मेचोड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण राणावाले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही असं आहे ते आम्हाला आमच्या आईवडिलांनी संस्कार दिलेले आहेत राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे साहेब आहेत निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत शंभर टक्के शिवसेनेला न्याय देतायत ना तिथे न्याय दिला असता तर तुम्हीच चालवलं असत बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं त्यांच्यावर टीका करावी काय हो साहेब म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी हा